यांच्या पावन चरणी त्रिवार अभिवादन करून श्री म्हसोबा मित्र मंडळ फडके हाऊस चौक Pune उपस्थित सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
अखिल विश्वाला मांगल्याचे वरदान देणारे मंगलमूर्ती श्री गणराय, आपल्या तळपत्या संचिरीने स्त्रीची बेअब्रू करणाऱ्यांना कडक शासन करून महाराष्ट्र लक्ष्मीची पूजा बांधणारे छत्रपती शिवाजी महाराज, माता माती आणि मातृभूमीसाठी मरावे कसे हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज आणि या मंगलदायी गणेश उत्सवाचे जनक मान यंदा बासष्टाव्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहे. यापूर्वी केलेल्या जिवंत देखाव्यांचा सार्थ अभिमान बाळगत मंडळाने यावर्षी सादर केलेला देखावा चला खेळूया व्यसनांना हरवूया, चला खेळूया व्यसनांना हरवूया. कसं काय मंडळी, नमस्कार, राम राम. काय सगळे मजेत ना? हो आता काय उत्सवाचे दिवस, अहो सगळीकडे आनंदी आनंद. असंच वातावरण आमच्या पण घरात आहे बरं का मंडळी.
अहो चला बरं पटकन, आणलेत का हार मोदक?
आपल्याकडे ठेवलं.
चला पटकन आरती करून घेऊया.
तेव्हा अनेक जीवनात सोडवण्यासाठी कृष्णाने त्यावेळेस बाणासुराचं आणि भगवान श्री
चला, मी आरतीची तयारी केली, दिवाबत्ती पण झाली.
अगं दिवाबत्ती झाली खरी, लहानपणीच तुला मारला पाहिजे होता.
अरे राज, तो मोबाईल गेम जरा वेळ बाजूला ठेव, आरती करून घे.
Come on mom dad, I am pro. मला गेम असा मध्येच सोडता येत नाही.
आमच्या वेळेला नव्हतो बाबा आम्ही प्रो का फ्रो ते. आरती म्हटलं की आम्ही हातातली कामं टाकून चिंगाट पडायचो.
देखील न ठेवलं. अशा प्रकारे गर्वहरण.
अरे अडाणी मित्रा, तेव्हा मोबाईल नावाचा राक्षस आपल्या ओळखीचा नव्हता.
अरे गणेश, आलास का तू?
आमची आरती झाली, म्हटलं तुमच्याकडे जावं.
<laughs> आमची पण सगळी तयारी झाली भाऊजी, पण हा राज मोबाईल बाजूला ठेवेल तर शपथ, दिवस रात्र त्या मोबाईल गेम मध्ये डोकं घालून बसतो, जरा शरीराची हालचाल नाही.
अरे ह्यांच्या वयाचा होतो तेव्हा आम्ही किती मैदानी खेळ खेळायचो, कबड्डी, खो खो, कुस्ती.
हो ना, लपाछपी, पकडापकडी, आंधळी कोशिंबीर.
छ्या, अहो ते काय गेम आहेत का? अहो उगीच अंगाला घाण लावून घ्यायची. घाण? अरे ते जुने मैदानी खेळ खेळताना मातीत स्वतःशी मिसळणं हा आनंद असतो, आनंद.
अरे किती गोष्टी शिकायला मिळतात, आत्मविश्वास, निडरता, सहनशीलता, संघभावना, नेतृत्व गुण, निर्णय क्षमता.
आणि बौद्धिक शारीरिक विकास. अहो, त्यात कसला आलाय शारीरिक विकास? एसी घरात गुबगुबीत गादीवर बसून जाड भिंगांचे चष्मे आणि सोबतच शुगर, ब्लड प्रेशर घेऊन चोवीस तास मोबाईल गेम खेळणाऱ्याला काय करणार मैदानी खेळाचे महत्व? अहो पण अंकल, ते खेळ खेळायला मैदान आहेच कुठं?
हो ना, ती पण गेली मोठ्या मोठ्या धेंडांनी.
अहो त्यात पण चूक आपलीच आहे. आपण आपल्या पोरांना लहानपणापासून मैदानी खेळ खेळायची सवय लावली का?
पोरं मैदानी खेळ विसरले, पण त्यातून फायदा तर काहीच नाही, पण नुकसान मात्र भरपूर झालं.
अहो मग काय, शेंबडी शेंबडी पोरं ड्रग्स, अफीम, गांजा, दारू सारख्या व्यसनांच्या आहारी गेलेत.
घुसा, ठोका, मारा, पट्टा शॉट असा सारखं मोबाईलवर भोकून गुन्हेगारी मानसिकता वाढायला लागली आहे आणि चौका चौकात भाई तयार झाले.
त्यात भरीसभर आता ते मोबाईल गेमचे टास्क पूर्ण करायच्या नादात पोरं स्वतःच मरतायत. जगणं महाग आणि मरण स्वस्त झालंय.
भाऊजी, पण तुमच्या मैदानी खेळांना भवितव्य काय आहे हो?
अहो माहिती आहे ना, ऑलिम्पिक मध्ये किती मेडल मिळाले? खरे नसतील मिळाले ऑलिम्पिक मध्ये लक्षवेधी मेडल. अहो पण मग तुमच्या मोबाईल खेळांना भविष्य आहे का? नाही ना. पण तरीही अंकल, देशाची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी आणि मेडल किती? अरे पण ह्यात पण चूक आपलीच नाही का? आपण त्या खेळांना कधी तेवढं ग्लॅमर दिलं का? नाही ना. एखाद्याचं पोर पळताना बघितलं की आपण लगेच काय म्हणतो?
कुठं मॅरेथॉन धावायचंय का?
हाच दुय्यम विचार आपण आपल्यात रुजवून घेतलाय.
हो ना, धावणे, पोहणे, तिरंदाजी, कुस्ती हे आपल्या मातीतले खेळ.
पण आता त्यात दुसरेच सराईत झालेत. हाताच्या बोटावर मोजता येईल इतकी लोकसंख्या असणारे देश त्यात अव्वल आहेत.
हो ना, ते बिचारे नैसर्गिक आपत्तींना तोंड देत मिळेल तसं अन्न खात चिवटपणे झुंज देत आहेत.
हो ना, आपल्याकडे दिव्याखाली अंधार असतो.
तिकडं काही देशात सरकार ऑलिम्पिक स्पोर्ट युनिव्हर्सिटी चालवत आहे आणि आईबाप लहानपणीच पोरांना तिकडं तयार व्हायला सोडतात. आणि आपण काय करतोय? मुलं रडायला लागली की हातात मोबाईल देतो.
अरे कारण त्यांची राष्ट्रभक्ती प्रखर असते. अहो अंकल, आपले पण असतेच की ते राष्ट्रभक्ती का काय ते. वर्ल्ड कप जिंकल्यानंतर नाही काय डीजे लावून चौकात नाचलो होतो की काका. ते देशप्रेम आपल्यात असतंच रे, पण तितकाच जल्लोष आपण इतर खेळांमध्ये जिंकतो तेव्हा पण करायला हवाच ना.
तो आनंद, तो जल्लोष पुन्हा हवा हवासा वाटत असेल तर मैदानी खेळ टिकले पाहिजे.
आणि ते खेळले पाहिजे. तसेच फक्त समर कॅम्प न करता तो खेळ वर्षभर टिकले पाहिजेत आणि खेळता आले पाहिजे. चला मग खेळायला.
आधी आरती करून घ्या, चला.
मंडळाने.